Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. मराठी माणसांचा आत्मा कधी शांत करणार? एकशे पाच हुतात्म्यांची आत्मा मोदींना कधी माफ करणार नाही. मराठी माणूस मोदींना कधी माफ करणार नाही, असं विधान संजय राऊत यांनी केलंय. त्यांच्या विधानाला भाजप आमदार नितेश राणे यांनी उत्तर दिलंय. पत्राचाळचा मराठी माणूस तुम्हाला माफ करणार का? तिकडच्या मराठी माणसांचा आत्मा कधी शांत करणार, असे प्रश्न नितेश राणे यांनी केले. आधी पत्राचाळच्या मराठी माणसांची चिंता करा, नंतरच मोदी आणि मराठी माणसाच्या नात्याची चिंता करा, असं नितेश राणे म्हणाले.
संजय राजाराम राऊत म्हणे की एकशे पाच हुतात्म्यांची आत्मा मोदीजींना कधी माफ करणार नाही, मराठी माणूस मोदीजींना कधी माफ करणार नाही. मग संजय राजाराम राऊतला विचारीन, पत्राचालचा मराठी माणूस तुला माफ करणार आहे का? तिकडला मराठी माणसाचा आत्मा तू कधी शांत करणार? कारण का तुझ्याचमुळे त्यांना बेघर होण्याची वेळ आलेली आहे. ती मराठी माणसं नव्हती का? म्हणून पहिलं पत्राचाल मध्ये राहणाऱ्या मराठी माणसाबद्दल विचार करा, त्याच्याबद्दल बोला, चिंता करा आणि मगच मोदीजी आणि मराठी माणसाच्या नात्याबद्दल बोलण्याची हिंमत करा.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.